नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्ह्यातील मौजे कवलापूर, तालुका मिरज येथे नागरी आणि मालवाहू विमानतळ उभारणीसाठी त्वरित कार्यवाही करावी, अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे केली. नामदार मोहोळ यांची आमदार गाडगीळ यांनी नवी दिल्लीत भेट घेऊन विमानतळाची उभारणी तातडीनं कशी करता येईल या संदर्भात सविस्तर चर्चा केली. आमदार गाडगीळ यांनी सांगितलं की कवलापूर येथे सुमारे एकशे साठ एकर जमीन गेल्या सहा दशकांपासून या प्रकल्पासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. एकोणीसशे साठ ते एकसष्टपासूनच या ठिकाणी विमानतळ उभारणीचा विचार सुरू आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीमध्ये एका खाजगी वि विमान वाहतूक कंपनीने एक दोन प्रायोगिक उड्डाणे देखील केली होती. आजही या ठिकाणी हेलिपॅड सुविधा कार्यरत आहे. विविध हेल मान्यवरांचे हेलिकॉप्टर तेथे लँड होतात. आमदार गाडगीळ यांनी विमानतळाची गरज स्पष्ट करताना सांगितलं की सांगली, मिरज, कुपवाड, महादेवनगरसह संपूर्ण जिल्ह्यातील कृषी, व्यापार आणि औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी हे विमानतळ तातडीनं होणं अत्यंत आवश्यक आहे. द्राक्ष, डाळिंब, गूळ, बेदाणे, हळद, इतर शेतमालाच्या निर्यातीसाठी मा हवाई मालवाहतूक सुविधा उभारणे काळाची गरज आहे. ते म्हणाले, पाच जुलै दोन हजार तेवीस रोजी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कवलापूर येथे विमानतळासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरण एम ए डी सी आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम I D C यांच्या समन्वयातून तातडीची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले. मात्र अद्याप प्रत्यक्ष अंमलबजावणीस गती मिळालेली नाही. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने त्वरित पुढाकार घेऊन सांगली जिल्ह्यासाठी या महत्त्वपूर्ण प्रकल्पाला मंजुरी द्यावी. आमदार गाडगीळ म्हणाले की हा प्रकल्प केवळ एक विमानतळ न राहता संपूर्ण जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीचा कणा ठरणार आहे. या विमानतळामुळे सांगली, मिरज, कुपवाडसह जिल्ह्यात सगळ्यात मोठे औद्योगिक प्रकल्प येण्यासही चालना मिळणार आहे.